भोरचे आमदार संग्राम थोपटे भाजपमध्ये प्रवेश करतायत.
मग मी काय करू? उद्याच्याला तू कुठल्या चॅनलला आहे?
साम टीव्ही, साम टीव्ही.
हां, साम टी व्ही. तू उद्या टी व्ही नाई नाईनला गेला तर तो तुझा अधिकार आहे ना, तू कुठं जावं. I B एमला गेला, लोकशाहीला गेला, एन डी टी व्हीला गेला, ए बी पीला गेला तर तो तुझा अधिकार आहे. तेव्हा का ते एका राजकीय पक्षाचे आमदार आहेत होते, आता ते पराभूत झाले, आता त्यांनी काय करावं तो त्यांचा अधिकार आहे. मी मला त्याबद्दल कॉमेंट्स करण्याचं काहीच कारण नाही.
शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना त्याचा सर, या ए आयचा शेतकऱ्यांना थेट कसा फायदा होणार आहे शेतकऱ्यांसाठी ए आयच्या माध्यमातून कसे मदत?
एका एकानी एकानी अहो, ए आयच्या संदर्भात शेतकऱ्यांना आम्ही सर्वे करून आम्ही आता पॉलिसी आणतोय, ती पॉलिसी आम्ही जाहीर करणार. ती पॉलिसी जाहीर केल्यानंतर कुठल्या कुठल्या शेतकऱ्यांना त्याच्यामध्ये समाविष्ट व्हायचे ते ठरवणार. त्याच्याकरता लागणारा निधी आम्ही जिल्हा बँक किंवा राज्य सहकारी बँकेकडनं उपलब्ध करून त्या ठिकाणी देणार.